नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
रत्नागिरी पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं सापळा रचून केलेल्या कारवाईत अडीच किलो वजनाची अडीच कोटी रुपये किमतीची वेल माशाची उलटी जप्त केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या पदार्थाची विक्री करण्याच्या प्रयत्नात असलेल्या एजाज अहमद युसुफ मिरकर या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सुगंधी द्रव्यांच्या उद्योगात या पदार्थाचा वापर केला जातो, ज्याला अंबरग्रीस असेही म्हणतात. मात्र वन्यजीव संरक्षण अधिनियमानुसार हा पदार्थ बाळगणे किंवा त्याची विक्री करणे हा गुन्हा आहे. याच कायद्याअंतर्गत पोलिसांनी ही कारवाई केली असून पुढील तपास सुरू आहे.
काल रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान अ, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने एम I D C येथे अ, एक खूप मोठी कारवाई केलेली आहे. अंबरग्रीस जे फ्लोटिंग गोल्डही ज्याला म्हणतात, अ, रत्नागिरी जिल्हा पोलीस अ, दलाने काल आमच्या एन सी बीच्या टीमने अ, काल ताब्यात घेतलेला आहे. जवळपास अडीच किलो हा मुद्देमाल आहे आणि काळ्या बाजारात त्याची किंमत जवळपास अडीच कोटी रुपये आहे. याच्यामध्ये एक आरोपी एजाज अहमद यालाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.